मराठा आरक्षणासाठी कारला ग्रामस्थ मुंबईला रवाना. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षण लढ्याला पाठिंबा देण्यासाठी कारला गावातील मराठा बांधव मुंबईकडे रवाना झाले आहेत. आज गेल्या कित्येक वर्षांपासून मराठा आरक्षणासाठी लढा देणारे मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबई येथील आझाद मैदानातील आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आज कारला येथील ग्रामस्थ छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून जय शिवाजी जय भवानी, एक मराठा लाख मराठा असा जयघोष करत शेकडो मराठा समाज बांधव आरक्षण लढ्यासाठी मुंबईला रवाना झाले आहेत. यावेळी सरपंच सुरेश पवार, माजी उपसभापती विश्वास काळे, बालाजी निकम, व्यंकट काळे, पांडुरंग मेजर, दादा काळे, त्याचबरोबर उपसरपंच किशोर काका काळे, धनराज काळे, दिगंबर काळे, बालाजी निकम, भुजंग काळे, नितीन काळे, विनायक काळे, प्रफुल्ल काळे, श्याम जाधव, दयानंद काळे, गोविंद काळे, महादेव मुरुंबे, त्याचबरोबर बालाजी कदम, श्याम काळे, श्याम गहिनीनाथ काळे, श्याम काशीनाथ काळे, ॲडव्होकेट राम काळे, महेश जाधव, संजय शिंदे, प्रवीण हरिदास काळे यांच्यासह कारला मराठा समाज बांधव मुंबईला रवाना झाले आहेत. लोकनायक न्यूजसाठी प्रतिनिधी जीवन जाधव, Latur.
Loknayak news.